धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, त्यांची जाणीवपूर्वक बदनामी करण्यात येत आहे. धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा माणूस नाही, अशा शब्दात भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्यांनी आज सकाळी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले नाही, त्यानंतर ते पक्षात नाराज आहेत. अनेक वेळा त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली, परंतु पुढील वाटचाल कशी असणार याबाबत स्पष्टपणे काही सांगितले नव्हते. मात्र आता एका मुलाखतीतून छगन भुजबळ यांनी पुढील वाटचाल कोणत्या पक्षासोबत असणार त्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. नंदुरबार जिल्हा स्थलांतरासाठी ओळखला जातो, मात्र कृषी विभागाच्या मदतीने महिला बचत गटाने रोजगार शोधून काढलाय. 25 महिला मिळून मशरूम शेती करत आहेत. शेतीला पर्यायी जोडधंदा म्हणून मशरूम शेतीचे उत्पन्न घेण्यात येत आहे. या महिलांना साथ लाभली ती कृषी विभागाची. कृषी विभागाने प्रशिक्षण देऊन या महिलांना प्रोत्साहन दिलं आणि यशस्वी मशरूम शेती करून दाखवली. या मशरूमने त्यांची मान उंचावली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कारल ईव्हीएमच्या मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधला. राज ठाकरे आता महायुतीच्या विरोधात रणमैदानात उतरणार का, अशी चर्चा रंगली आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांना महाविकास आघाडीचे दरवाजे उघडे असतील का, असा सवाल ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना विचारण्यात आला. पण राऊत यांनी त्यावर थेट उत्तर दिलं नाही. एखाद्या भाषणाने किंवा विषयामुळे राजकीय दिशा बदलत नसते, असे संजय राऊत यांनी म्हटले. मात्र आम्ही राज ठाकरे यांच्या पुढच्या वाटचालीवर लक्ष ठेवून आहोत, असंही राऊत यांनी स्पष्ट केलं. उद्या 1 फेब्रुवारी रोजी देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. निर्मला सीतारामन या आठव्यांदा बजेट सादर करतील. कर दाम्पत्यांपासून ते शेतकरी, महिला आणि तरुणांसाठी बजेटमध्ये मोठे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. तर अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी आज 31 जानेवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण 2024-25 सादर केला. सोन्याच्या किमती या महिन्यात सातत्याने वाढत आहेत. मध्यंतरी त्यात थोडी घसरण झाली. मागील 15 दिवसात दर 3000 रुपयांनी वधारला, तर या सोमवारी आणि मंगळवारी अनुक्रमे 170 आणि 320 रुपयांची घसरण झाली. 29 जानेवारी रोजी सोन्याने 220 रुपयांचा धमाका केला. गुरुवारी सोने 170 रुपयांनी वधारले होते.
अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू होता. सुरुवातीला रायगडच पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं. पण भरत गोगावलेच्या नाराजीनंतर या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र या स्थगितीनंतरही गोगावले तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरूच आहे. महाड विधानसभा संघातील सर्वच पदाधिकाऱ्यांकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले आहेत.